प्रादेशिक मनोरुग्णालयाच्या जागेत विस्तारित रेल्वे स्टेशन आणि मनोरुग्णालयाची विस्तारित इमारत बांधण्यासाठी वृक्षतोड केली जाणार आहे. या परिसराची पाहणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांनी केली. या पाहणीत हरकती येण्यापूर्वी शेकडो झाडांची कत्तल करण्यात आली असल्याचं उघडकीस आलंय. ही वृक्षतोड करणाऱ्या सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांसह डोळेझाक करणाऱ्या ठाणे महानगरपालिकेच्या वृक्ष प्राधिकरण अधिकाऱ्यांवरही गुन्हे दाखल करावेत, अशी मागणी मनोज प्रधान यांनी केली आहे. ठाणे प्रादेशिक मनोरुग्णालयातील परिसरामध्ये एक हजार सहाशे चौदा वृक्षांपैकी तब्बल सातशे चोवीस वृक्ष तोडण्याचा प्रस्ताव सार्वजनिक बांधकाम विभागाने ठाणे महानगरपालिकेकडे मंजुरीसाठी पाठवला आहे. या प्रस्तावामध्ये तीनशे तीस वृक्ष थेट तोडण्याची तर उर्वरित चारशे एकवीस वृक्षांचं पुनर्रोपण करण्याची नोंद आहे. पुनर्रोपणाचे ठिकाण, देखभाल आणि जगण्याचं प्रमाण याबाबत मात्र कोणतीही स्पष्टता नाही. या वृक्षांमध्ये फणस, कैलासपती, अशोक, आंबा, बदाम, शेवगे, कडुलिंब, चाफा, उंबर यांसारख्या विविध वृक्षांचा समावेश आहे. या संदर्भात मनोज प्रधान यांच्या नेतृत्वाखाली महिला अध्यक्ष सुजाताताई घाग, युवक कार्याध्यक्ष राजेश कदम, मकसूद खान, राजेश साटम, दीपक क्षत्रिय इत्यादी कार्यकर्त्यांनी प्रादेशिक मनोरुग्णालय परिसरात पाहणी केली. तसेच या पाहणीनंतर अधीक्षक नेताजी मुळीक यांची भेट देखील घेतली. या पाहणीमध्ये अनेक ठिकाणी अधिकच वृक्षतोड झाल्याचं निदर्शनास आलंय. अतिशय जुनी झाडंही तोडण्यात आलेली असल्याचं यावेळेस दिसून आलंय. या संदर्भात मनोज प्रधान यांनी म्हटले की देशातील सर्वात मोठे मनोरुग्णालय या ठिकाणी उभे राहणार आहे किंवा रेल्वेचे विस्तारीकरण होणार आहे, याचे आम्हाला कौतुक आहेच. किंबहुना विकासाचे आम्ही स्वागतच करतोय. शहरातील उरलेली शेवटची वनराई नष्ट करण्यात येत असेल तर आम्ही सहन करणार नाही. सर्वात महत्त्वाचे म्हणजे याबाबत विचारणा केल्यानंतर ठाणे महानगरपालिकेचे अधिकारी उडवाउडवीची उत्तरं देत आहेत. चोवीस नो नोव्हेंबरला वृक्षतोड करण्याबाबत हरकती मागवल्या जात आहेत आणि त्याआधीच झाडे तोडली जात आहेत. झाडांच्या फांद्या तोडायच्या असतील तर परवानगी घ्यावी लागते. इथे परवानगीच्या आधीच कत्तल करण्यात आलेली आहे. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश ओक यांनी झाडं तोडणे हे खुनासारखंच आहे असं म्हटलं होतं. सर्वोच्च न्यायालयाचा हा निर्णय असताना देखील जर वृक्षतोड होत असेल तर संबंधितांवरती गुन्हे दाखल करावेत. या संदर्भात आपणच पोलीस ठाण्यामध्ये पत्र देणार आहोत, असंही प्रधान यांनी यावेळी म्हटलं आहे.
उपवनचा विषय तुम्ही सांगितलं तसं ऑलरेडी गरम असताना ठाणे शहरात या मेंटल हॉस्पिटलच्या आत सातशे चौतीस झाडं तोडण्याचा एक प्रपोजल पी डब्ल्यू डीनी ठाणे महानगरपालिकेला दिलं. ठाणे महानगरपालिकेने चोवीस नोव्हेंबरला नोटीस दिलेली आहे आणि त्याच्यात ते म्हणतात की सात दिवसात जर कोणाला ह्याच्याबद्दल काही आक्षेप असेल तर त्यांनी नोंदवावा. आता आज आम्ही आठ डिसेंबरला या ठिकाणी आलोय, म्हणजे तो वेळ संपल्यानंतर सात आठ दिवसात आम्ही आलोय. मी तुम्हाला किमान शंभर दीडशे दोनशे झाडं दाखवेन जी ऑलरेडी तोडलेली आहेत. मग मला एक सांगा, ही काय ह्या गेल्या सात दिवसात तोडलेली झाडं आहेत का? तर नाही. हे फक्त दाखवण्यापुरतं नोटीस देणं, दाखवण्यापुरतं वेळ देणं, पण त्यांचं काम तर झाडं तोडण्याचं त्यांनी सुरूच केलेलं आहे. आणि ह्याच्या निषेधार्थ आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. ते सांगताना असं सांगतात की तीनशे तीन झाडं ही टोटली आम्हाला तोडायला लागतील आणि चारशे एकतीस चौतीस झाडं ही आम्ही ट्रान्सप्लांट करू. माझा प्रश्न टी एम सीला हा आहे की आत्तापर्यंत कुठलं ट्रान्सप्लांट केलेलं झाड आज जगलंय ते मला दाखवा.
ह्या मेंटल हॉस्पिटलमध्ये माझ्याकडे यादी आहे, त्याच्यात पंधरा झाडं अशी आहेत जी हेरिटेज झाडांमध्ये आहे. आम्हाला दाखवा ही पंधरा झाडं कुठली आणि ह्या पंधरा झाडांमधला एक एकही झाड तर तोडत नाही ना, हेही आम्हाला कळून द्या. साहेब, मी तुम्हाला किती झाडं दाखवतो. मग काही झाडांना तर मला असं वाटतं ते तर कोणी जाणकार माणूस येईल तेव्हा बघेल, काही झाडं का काळी पडली आहेत, पानं तुटली आहेत, मी काही केमिकल टाकलाय का? महानगरपालिकेशी आज डिस्कशन केल्यानंतर मी या ठिकाणी आलो. त्यांचं म्हणणं आहे की पी डब्ल्यू डीनी झाडं तोडण्याचं प्रपोजल आमच्याकडे दिलेलं आहे, त्याला मान्यता आम्ही अजून दिलेली नाहीये. साहेब, आज माझ्या घराच्या बाजूला जर एक फांदी तोडायची असेल ना, तर त्याची मान्यता मला ट्री कमिटीकडनं घ्यायला लागते आणि त्याला दिवसेंदिवस आणि महिने महिने जातात. आज तुम्ही म्हणता की मान्यता दिली नाहीये, चला मी तुम्हाला दाखवतो की किती झाडं कापली आहेत त्यांनी. ओक साहेब जे सुप्रीम कोर्टाचे जज होते आणि ठाणे शहरात राहतात, त्यांनी एक जजमेंट दिलं. त्या जजमेंटमध्ये ते सांगतात की अशा पद्धतीने इतकी जर झाडं तुम्ही तोडली तर तो तीनशे दोनपेक्षाही मोठा गुन्हा होतो. तर त्या अनुषंगाने माझा तर स्पष्ट विचार आहे की इकडनं पी डब्ल्यू डीला जाब विचारा आणि पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांवर, इथल्या कॉन्ट्रॅक्टरवर आणि ठाणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवर तो गुन्हा दाखल ताबडतोब करा.
अधिवेशन जसं म्हटलं की तुम्हाला आपलं प्रादेशिक मनोरुग्णालय अतिशय जुनं आहे, एकशे पंचवीस वर्षापेक्षा जुनं आहे, एकोणीसशे एकची स्थापना आहे आणि त्यामुळे पूर्ण इमारती जुन्या झाल्या होत्या, अडखळ्या होत्या. आणि मार्च तेवीसमध्ये माननीय उच्च न्यायालयाने ठाणे महानगरपालिकेने स्मार्ट सिटी प्र प्रकल्पाअंतर्गत जागा मागितली होती, चौदा पॉईंट एट थ्री एकर जागा मागितली होती. Railway station, D P road आणि रिंग मेट्रोवर या प्रकल्पासाठी जनतेच्या गैरसोयीसाठी त्या न्यायालयाने परवानगी दिलेली आहे. आणि त्या परवानगी घेताना न्यायालयाने सांगितलं होतं की उच्च न्यायालयाने रुग्णालय जुने झाले आहे, जागा घेतात तर रुग्णालयसुद्धा नूतनीकरण आणि अद्ययावत करणं आवश्यक आहे. त्या अनुषंगाने निम्यांच्या धर्तीवर नवीन प्रोजेक्ट तयार करायला सांगितला आणि तो पी डब्ल्यू डी विभागाने तयार केला असून व आर्किटेक्टनी तयार केला असून तो शासनाला सादर करून प परवानगी मागितली आहे. त्यामध्ये नवीन अद्ययावत तीन हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर बेडचं नवीन रुग्णालय असणार आहे. सध्या अठराशे पन्नास बेडचं आपल्याकडे आहे आणि अद्ययावत सुविधा सोयीसुविधा असतील, जसं पुनर्वसन केंद्र असेल, डी ॲडिक्शन सेंटर असेल, नातेवाईकांसाठी राहण्याची सोय असेल, फॅमिली फॅमिली रूम्स असतील, रिलेटिव्ह हॉस्टेल्स असतील, नर्सिंग कॉलेजेस असतील, असे अद्ययावत सगळं टीचिंग इन्स्टिट्यूट असतील, त्याशिवाय न्यूरोलॉजी हा मोठा विभाग असेल, अशा सर्व सुविधायुक्त पुढच्या काही प कमीत कमी पन्नास शंभर वर्षाच्या दृष्टीने दृष्टिकोन ठेवून असं अद्ययावत रुग्णालय होणार आहे.